नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला नैसर्गिक संख्यांचे काही नियम सांगणार आहे. तर त्यामध्ये फॉर्म्युला नंबर फर्स्ट, त्यामध्ये एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढायची त्याचा मी तुम्हाला फॉर्म्युला देणार आहे. तर one plus two plus three plus four plus त्याच्या पुढे डॅश डॅश काही संख्या असतील प्लस एन म्हणजे शेवटची संख्या असेल. तर formula n n plus one upon two हा फॉर्म्युला वापरायचा. तर हे आपण एक्झाम्पल थ्रू समजून घेऊया. उदाहरण क्रमांक एक. तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक पुढे काही संख्या नाही आहेत आणि शेवटची संख्या दिलेली असेल सत्तावीस. ह्या संख्यांची बेरीज विचारलेली असेल. तर फॉर्म्युला आपला एन एन प्लस एक भागीला दोन हा आपला फॉर्म्युला आहे. पण इथे एन म्हणजे काय, तर एन बरोबर सत्तावीस घ्यावं, म्हणून एनची व्हॅल्यू सत्तावीस, सत्तावीस अधिक एक भागीला दोन बरोबर सत्तावीस गुणिला सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस. ह्या दोन्ही नंबरमध्ये गुणाकार असतो भागीला दोन. मग सत्तावीस गुणिला अठ्ठावीस जर केलं तर आपलं उत्तर येणार आहे सातशे छप्पन भागीला दोन. आणि सातशे छप्पनला दोनने भागितलं तर तीनशे अठ्ठ्याहत्तर त्याचं उत्तर येणार आहे. म्हणजे एक ते सत्तावीस पर्यंतची संख्यांची जी बेरीज आहे ती तीनशे अठ्ठ्याहत्तर होणार आहे. उदाहरण क्रमांक दोन. एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस डॅश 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 शेवटची संख्या दिलेली असेल चौऱ्याहत्तर, पुढे विचारलेली असेल त्यांची बेरीज. तर आपलं formula n plus n plus एक भागीला दोन. मग आता शेवटची संख्या कोणती, चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर अधिक एक भागीला दोन. चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अधिक एक होतात पंच्याहत्तर भागीला दोन. ह्यांचा दोघांचा गुणाकार चौऱ्याहत्तर गुणिले पंच्याहत्तर पाच हजार पाचशे पन्नास, पाच हजार पाचशे पन्नास भागीला दोन. आणि पाच हजार पाचशे पन्नासला जर दोनने भागलं तर उत्तर येणार आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर, दोन हजार सातशे पंच्याहत्तर.
म्हणजे एकपासून तर सत्या चौऱ्याहत्तरपर्यंतच्या संख्यांची जर बेरीज विचारली तर त्याचं उत्तर येणार दोन हजार सातशे पंच्याहत्तर. उदाहरण क्रमांक तीन. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक डॅश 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 शेवटची संख्या दिलेली असेल एकोणनव्वद, विचारलेली असेल एक ते एकोणनव्वदपर्यंतच्या संख्यांची बेरीज. तर formula N plus N plus one upon two. N म्हणजे एकोणनव्वद, एकोणनव्वद अधिक एक भागीला दोन, एकोणनव्वद अधिक नव्वद भागीला दोन, एकोणनव्वद गुणिला एकोणनव्वद गुणिला नव्वद आठ हजार दहा भागीला दोन आणि आठ हजार दहाला जर दोनने भागले तर उत्तर येते चार हजार पाच. म्हणजेच एक ते एकोणनव्वदपर्यंतच्या संख्यांची बेरीज असेल चार हजार पाच. Thank you.